अजित पवार चाळीस हजाराहून अधिक मतांनी पराभूत होऊ शकतात. एक प्रकारे त्यांना मिळणारं प्रत्येक मत भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या खात्यात जाणार आहे. बारामती विधानसभा सोपी होणार नाही. युगेंद्र पवार यांचा विजय निश्चित आहे असं वक्तव्य निवडणुकीनंतर उत्तम जानकर यांनी केलंय. आता याचा प्रत्यय आपल्याला एक्झिट पोल बघताना येतोच आहे. एक्झिट पोल मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पंधरा ते वीस जागा फक्त मिळताना दिसतायत. आता ज्या पक्षाच्या जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री असं सूत्र जर का अवलंबलं तर महायुतीमध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याचे चान्स मिळणं कठीण असल्याचं पाहायला मिळतंय. कारण देवेंद्र फडणवीस यांचा आधीच्या मुख्यमंत्री पदाचा अनुभव आणि शिंदेचा आताचा अनुभव, शिवाय दोन्ही व्यक्तींना असलेली पसंती यामध्ये अजित पवार महायुतीत फारसे दिसत नाहीत. पण हेच जर ते पुन्हा महाविकास आघाडीमध्ये गेले तर? आता असं म्हटलंय की अजित पवारांना महायुतीत पाठवणं ही शरद पवारांचीच खेळी होती. तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर अजित पवार हे पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जाऊ शकतात का? राष्ट्रवादी पुन्हा एक होऊ शकते का? काय आहे अंदाजाची गणित, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काहीही होऊ शकतंय. आज एक तर उद्या भलतंच. जे पक्ष स्वप्नातही युती करण्याचा विचार करू शकत नाहीत ते पक्ष सुद्धा सत्तेसाठी युती करू शकतात. आता असं बिनभरोशाचं राजकारण असताना शरद पवारांच्या खेळीचं महाराष्ट्राचं राजकारण फिरवतायत का? अजित पवार हे महायुतीमध्ये धाडलेला मोहरा आहेत का? आता असं का? तर याला एक कारण आहे. दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फुटली तेव्हा उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी युती केली आणि हिंदू धर्माला दगा दिला, बाळासाहेबांना दगा दिला म्हणून शिंदेंनी शिवसेना सोडली असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडताना अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये असे कोणतेही मतभेद आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. मग याचा अर्थ काय? आता पहाटेचा शपथविधी तुम्हाला आठवतच असेल, तेव्हाही शरद पवारांनी सूत्र फिरवली होती असं म्हटलं जातं. त्यामुळे जर शरद पवारांनी अजित पवारांना स्वतःहून महायुतीत पाठवलंय असं म्हटलं तर आश्चर्य वाटायला नको. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवार यांच्यासोबत नक्कीच जाऊ शकतायत, कारण महायुतीत अजित पवारांना म्हणावा तसा स्कोप नाही. आता याची अजून कारण काय आणि खरंच असं होणार का? महाविकास आघाडीतून अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकतायत का? जरा सविस्तर जाणून घेऊया. सध्या एकावर एक येत असलेले एक्झिट पोल तुम्ही पाहतच असाल. आता या एक्झिट पोलचं बारामती आणि तिथे उभे असलेले एकमेकांविरोधातील काका पुतणे यांच्याबाबत काय मत आहे? तर एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार पवार काका पुतणे एकत्र आले तर दोघांची मिळून फार मोठी ताकद तर निर्माण होईलच, पण त्यांच्याशिवाय सरकार स्थापन करणं शक्य होणार नाही अशी चर्चा सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पवार कुटुंबांनी ठरवल्यास राज्यातील सत्तेच्या चाव्या त्यांच्या हातात येऊ शकतात. अशा परिस्थितीत काका शरद पवार आणि त्यांचे पुतणे अजित पवार एकत्र येणार की नाही अशा अनेक तर्कवितर्कांना निवडणूक प्रचारादरम्यान उधाण आलं होतं.
त्यांच्या शक्यतेचे संकेतही या एक्झिट पोल्स मधून मिळत होते. जर ते एकत्रित आले तर राज्यात सत्ता स्थापन करू शकतात. राजकारणात ना मैत्री ना शत्रू, राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाऊ शकतो मुख्यमंत्री पद, हे तीन मुद्दे ठरू शकतात महत्वाचे. तसेच राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल असा विश्वास शरद पवार यांनीही व्यक्त केला होता. याबाबत निवडणुकीपूर्वी अजित पवारांशी बोललं गेलं होतं, तेव्हा ते राजकारणात काहीही होऊ शकतं, काँग्रेस शिवसेना एकत्र येईल असं तुम्हाला वाटलं होतं का, असा सवाल करत भविष्यात दोन्ही पवार गट एकत्र येऊ शकतात असे संकेत दिले होते. आता या चर्चा किती योग्य आहेत, खरंच अजित पवार हे शरद पवारांसोबत जाऊ शकतात का, यावर चर्चा करूया. महाराष्ट्राच्या राजकारणात अधिक महत्वाची भूमिका मिळवण्याच्या त्यांच्या महत्वाकांक्षेमुळे भाजपशी जुळवून घेण्याचा अजित पवारांचा निर्णय होता. शिंदे फडणवीस सरकारमध्ये त्यांच्याकडे प्रमुख पद आहे आणि त्यांनी संबंधित राहण्यासाठी व्यावहारिक दृष्टिकोन घेतलाय. मात्र संधी साधूपणाच्या आरोपांमुळे त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. शिवाय अजित पवार जेव्हा पहिल्यांदा भाजप शिंदे युतीमध्ये आले तेव्हा शिंदे गट हा अजित पवारांच्या येण्याने तितकासा खुश नव्हता. त्याचबरोबर लोकसभेमध्ये झालेल्या अजित पवारांच्या असमाधानी कामगिरीमुळे अजित पवारांवर भाजप, शिंदे तसंच संघाकडूनही टीका करण्यात आली. आताशी जर राजकीय परिस्थिती पाहिली तर तुम्हा आम्हा सर्वांनाच माहित आहे की शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या फ्लेक्झिबिलिटीसाठी ओळखले जातात. विभाजन होऊनही त्यांनी निष्ठावंत आणि तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये पाठिंबा मिळवलाय. त्यांनी स्वतःला भाजपचे ठाम विरोधक म्हणून स्थान दिले आणि महाविकास आघाडी अंतर्गत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस सोबत त्यांची युती त्यांची भाजप विरोधी भूमिका मजबूत करते. शरद पवारांच्या या करिश्म्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. शिवाय त्यांच्या मनात कधी कुठे काय चाललंय याचा अंदाज हा कोणालाही येत नाही. त्यामुळे त्यांनी अजित पवारांना महायुतीत मुद्दामून पाठवलं की काय अशाही चर्चा होताना दिसतायत. अजित पवार हे जर स्वतःहून सत्तेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले असतील तर शरद पवार, सुप्रिया सुळे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या समर्थकांकडून असं सांगण्यात आलं होतं की अजित पवार जर महायुतीमध्ये गेले नसतं तर ते आता नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच एखाद्या मोठ्या पदावर असते किंवा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली असती. त्यामुळेच जर महायुतीमध्ये त्यांना मुख्यमंत्री होण्याचा चान्स मिळाला नाही तर मुख्यमंत्री होण्यासाठी ते पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडे जाऊ शकतायत. आताची निवडणूक ही दोन्ही गटांसाठी लिटमस टेस्ट म्हणून काम करते. अजित पवारांचा गट लक्षणीय विजय मिळवू शकला किंवा प्रभाव राखू शकला नाही तर भाजप आघाडीतील त्यांची स्थिती कमकुवत होऊ शकते. दुसरीकडे शरद पवारांच्या गटाची कामगिरी कमी झाल्यास पक्षाच्या अस्तित्वासाठी सामंजस्याचा विचार करण्याचा दबाव त्यांच्यावर येऊ शकतो. पुढचा मुद्दा येतो तो ईडीचा. अजित पवार जेव्हा राष्ट्रवादी शरद पवारांसोबत होते तेव्हा त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर ईडीने चौकशी लावली होती. त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप होता. पण महायुतीमध्ये आल्यानंतर मात्र आता त्याची चर्चाही नाहीये. आता जर का पुन्हा अजित पवार हे राष्ट्रवादी शरद पवारांसोबत गेले तरी ईडी पुन्हा एकदा डोकं वर काढू शकते. त्यामुळे अजित पवार या बाबतीत काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार. आता जर त्यांना जास्त जागा मिळाल्या तर ते नक्की कोणाला फायदा करून देतील? ही जर शरद पवारांची खेळी असेल तर ते महाविकास आघाडीकडे परत जाऊ शकतात.
त्यामुळे आता निवडणुकीनंतर अजित पवार काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या चर्चानंतर याबाबत तुम्हाला काय वाटतं? सत्तेसाठी अजित पवार महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतात का? शरद पवारांनीच अजित पवारांना महायुतीत पाठवलं होतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.